जोपर्यंत माझा देव माझ्या पाठीशी आहे तोपर्यंत संकटामध्ये लढण्याचं बळ नेहमी देव आपल्याला देत असतो. जोपर्यंत माझ्या देवाची ताकद माझ्या पाठीशी आहे ना, तोपर्यंत कोणी कितीही विरोधात जाऊ दे आणि कुणी कितीही वाटोळ करण्याचा प्रयत्न करू दे, आपलं काहीच कुणी वाटोळ करू शकत नाही. हा आत्मविश्वास असणं गरजेचं आहे बाबा, हा आत्मविश्वास असणं गरजेचं आहे.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.